नमस्कार मंडळी, मी क्रांती, क्रांतीच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुंबईची शान खमंग झणझणीत आणि स्ट्रीट स्टाईल वडापाव. घरच्या घरी अगदी तसाच चविष्ट, बाहेरचा नाही घरचा वडापावही किती रसाळ आणि क्रिस्पी होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. यापासून 25 ते 30 वडापाव बनतात. तुम्हाला किती वडापाव बनवायचे त्यानुसार बटाट्याचं प्रमाण ठेवा. बटाटे हे पातेल्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत, कुकरमध्ये अजिबात घेऊ नका. कुकरमध्ये बटाटे जास्त मऊ होतात आणि त्यामध्ये पाणी पण शिरते. पातेल्यातले बटाटे हे व्यवस्थित उकडले जातात आणि त्याचा वडापाव खमंग होतो. बटाटे हे आपले चांगले उकडलेले आहेत. हा फोर्क याच्यामध्ये जातोय म्हणजे बटाटे उकडलेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच साल काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने सर्व बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. या वडापावसाठी लागणारा ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 इंच अद्रकचा तुकडा आहे, मूठभर कोथिंबीर, 10-12 हिरव्या मिरच्या आहेत आणि कढीपत्त्याचे पाने आहेत. कारण आपण 1 किलो बटाट्यापासून वडापाव बनवतो त्यामुळे प्रमाण थोडं जास्त आहे. छान असं ठेचून घ्यायचं आहे. या ठेच्यामुळेच वडापावला खूप छान चव येते, खमंग असा वडापाव बनतो. जी बटाट्याची साल काढली होती आता तिला आपण स्मॅश करून घेऊया. जास्त असं स्मॅश करायचं नाही, थोडंसं बटाटा राहू द्यायचा म्हणजे ते खाताना खूप छान लागतो. जो ठेचा बनवला त्याला फोडणी द्यायची. 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी छान फुललेली आहे. आता यामध्ये जिरं घालायचं, तयार ठेचा घालायचा आहे आणि छान असं परतून घेणार आहोत. ठेचा हा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा म्हणजे जास्त तिखट लागणार नाही. तेलामध्येच हळद आणि हिंग घालायची. हळदीमुळे भाजीला रंग खूप चांगला येतो आणि हिंगमुळे भाजी ही डायजेस्ट व्हायला इझी जाते, पचनशक्ती वाढते. हा ठेचा आपण बटाट्यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर भरपूर असा कोथिंबीर घालायचा आहे बारीक चिरलेला आणि हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपली ही भाजी तयार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ठेवायचं आहे. आता आपण यासाठी लागणारं बॅटर बनवूया. त्यासाठी मी इथे 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ओवा आणि मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर बॅटर बनवायचं. वड्याचं बॅटर खूप जास्त पातळ करू नका. बॅटर जर पातळ झालं तर ते वड्याला व्यवस्थित चिटकणार नाही, मग ते वडे तेलामध्ये चिटकतात आणि व्यवस्थित तळले जात नाहीत. बॅटर थोडंसं घट्टच पाहिजेत वडापावसाठी. जे बॅटर बनवलं त्यापासूनच आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत. तयार बॅटर असं हाताने गरम तेलामध्ये सोडायचं आणि छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. त्याच तेलामध्ये शेंगदाणे आणि लसूणसुद्धा मी तळून घेतेय. यापासून आपण एक चटणी बनवणार आहोत. ही चटणी खूप छान लागते. ही चटणी वडापावची शान आहे. त्यामध्ये मीठ आणि चटणी घालायची आहे आणि मिक्सरमधून आपण हे वाटून घेणार आहोत. जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं आधार कच्चं राहू द्यायचं आहे.
आपली ही छान अशी चटणी तयार आहे. एका डब्यात किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण मिरच्या तळून घेऊया. मिरच्यामुळेच वडापावला खूप छान चव येते आणि एकदम मस्त लागतात तळलेल्या मिरच्या. कमी तिखटवाल्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याला मधून चिरायचं, म्हणजे मिरची तेलामध्ये फुटणार नाही. मिरची छान तळली की त्यावरती मीठ घालायचं आणि साईडला ठेवायचं. जे भाजी आपण बनवली त्यापासून असे वडे बनवून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे वडे आहेत. जे बॅटर बनवलं होतं आपण त्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा, आणि त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. त्यामुळे काय होतं, बटाटा वडा एकदम क्रिस्पी होतो. यात वडे सोडायचे, छान असे कोट करून घ्यायचे आणि आता गरम तेलात सोडणार आहोत. तेल हे कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि वडे छान खमंग असे तळून घ्यायचे. वड्यांना रंग किती चांगला आलाय तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने सर्व वडे हे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे वडे तळून घेतलेले आहेत. एकदम असे क्रिस्पी होतात बाहेरून, आतमधली भाजी एवढी चविष्ट होते ना, कारण आपण जो ठेचा वाटून बनवलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर लसण घातलेला आहे. लसणामुळे चव चांगली येते कुठल्या पण पदार्थाला. तुम्ही पण हे ऑब्झर्व केलं असेल. मस्त असे वडे मी तळून घेतलेले आहेत. याच पद्धतीने बाकी सर्व वडेसुद्धा तळून घेतलेले आहेत. वडे तळताना अजिबात घाई करू नका. मीडियम गॅसवरती वडे तळा. फुल गॅसवरती तळले तर ते बाहेरून लाल होतात पण आतमध्ये असे कच्चेच राहतात, मग ते खायला चांगले लागत नाहीत. इथं मी पाव घेतलेला आहे, त्याला असं मधून कट करून घेतलं. दोन्ही साईडनी चिंचेची चटणी आणि तयार केलेली आपली सुकी चटणी घातलेली आहे. छान असं पसरून घेतलं. मध्ये असा गरमागरम वडा ठेवलेला आहे. आपला हा वडापाव तयार आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.